इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! वंदे मातरम!
Look, Mr. John, bullet is the best weapon to shut their mouth. These bloody Indians are always ready to die for their country and have done exactly what they want. Now they won't try to raise the risk. <laughs>
You are right, sir. This movement will continue till Gandhi and his leaders are protesting. First, we have to get them into prison. Gandhi and his leaders are marching towards administrative building. If they reach there, it will be hard to control the mob.
Then what are you waiting for, Mr. John? Arrest them all. Order now. I want all of them in prison till sunset.
Don't worry, sir. Our force is already on the mission. Just waiting for the good news.
Hello. Oh, well done, boys, well done. Mr. John, 10,000 Indians, including Gandhi and his leaders, are arrested.
Cheers.
Cheers. Still worried? What happened, Mr. John?
Hindustani लोग ऐसे चुप नहीं बैठेंगे, sir. Still, they have their strong weapon with them.
And what is that?
Radio, sir. Radio. मी चांगल्या प्रकारे ओळखतो या हिंदुस्थानी लोकांना. इन्हें मरने के बाद भी जिंदा रहने की आदत है. आपण गोळ्या मारून ठार तरी केलं त्यांना तरी त्यांचे आवाजा रेडिओवरती ऐकायला येतं.
Ha! I have the solution, Mr. John. Cancel all the broadcasting licenses. कोणाचाच आवाज कोणालाच ऐकू येणार नाही.
That's a fantastic idea, sir.
<laughs>
चांगल्या कामाला उशीर नको.
बापूंना अटक झाल्यामुळे आंदोलनाची धारच कमी झाल्यासारखी वाटत आहे. खरे तर या आंदोलनामुळे गोऱ्यांचे धाबे दणाणले होते. रेडिओचा मार्ग होता तोही बंद केला.
भाई, हताश होऊ नका. बापूंनी करा किंवा मराचा नारा दिला आहे. मला अटक झाली तर आंदोलन अधिक तीव्र करा असं त्यांनी कालच प्रार्थना सभेत सांगितलं. आपणच खचलो तर हे आंदोलन पुढे कसे जाईल?
टेन्शन नका घेऊ बाबू भाई, उषा येईलच इतक्यात. आपण नक्की काहीतरी एक मार्ग काढूया.
मार्ग शोधला आहे विठ्ठल भाई, आता काळजी करण्याचं कारण नाही. इंग्रजांना सडो की पडो करून सोडण्याचा उत्तम मार्ग सापडला आहे.
असा कोणता मार्ग सापडला?
Secret radio.
Secret radio?
होय, सिक्रेट रेडिओ. आपण चौघे अंडरग्राऊंड होणार आणि एका विशिष्ट वेवलेंथवर सिक्रेट रेडिओ चालवणार.
थांब थांब थांब, तू काय बोलते जरा कळेल का आम्हाला? सिक्रेट रेडिओ काय, अंडरग्राऊंड काय, काय म्हणायचं काय आहे तुला?
उषा, जे काही करायचं आहे अगदी विचार करून करावं लागेल, कारण एक छोटी रिस्क गोऱ्यांचा वर्चस्व वाढवण्यासाठी मदत ठरू नये म्हणजे झालं.
रिस्क तर घ्यावीच लागेल बाबूभाई, दुसरा कुठला मार्ग मला दिसला नाही.
अगं पण हिंदुस्थानातले सगळे रेडिओ बंद केले आहेत, लायसन्सेस रद्द केले आहेत. अशात नियम मोडून कायद्यांच्या बाहेर जाऊन काही करणं म्हणजे बापूंची नाराजी ओढवून घेण्यासारखं नाही का?
आता नियम आणि कायदे मोडून प्रयत्न करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे आपल्याकडे. बापूंची माफी नंतर मागून घेऊयात, पण आता आपण शांत बसलो तर हे गोरे आपल्या डोक्यावर बसतील.
पण प्लान काय आहे?
आपण एका सिक्रेट रेडिओ स्टेशनवरनं मोठ्या नेत्यांची भाषणं प्रसारित करायची. आंदोलनाची धार कायम ठेवण्यासाठी जे जे आवश्यक असेल ते सारं काही प्रसारित करायचं.
अगं पण त्यासाठी ट्रान्समीटर लागेल, मोठी यंत्रणा लागेल आणि मुख्य म्हणजे खूप सारा पैसा लागेल.
तुम्ही काळजी नका करू विठ्ठल भाई, AICCच्या बैठकीत सगळं ठरलेलं आहे. नानक भाई आणि नरिमन भाई आपल्याला मदत करणार आहेत. तुम्ही रेकॉर्डिंगची जबाबदारी सांभाळायची, चंद्रकांत भाई तुम्ही भाषणांवर नजर ठेवायची आणि बाबू भाई तुम्ही माझ्या मदतीला पूर्ण वेळ राहणार.
पण उषा, आपल्याला एक टेक्निशियन लागेल.
त्याचीही व्यवस्था झाली आहे, त्याने आपले काम सुरूही केले आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे, तातडीने काम करावं लागेल.
कधीपासून सुरू करण्याचा विचार करतोय आपण?
4 दिवसात 27 ऑगस्ट 1942 हा दिवस देशासाठी एक नवीन आशा घेऊन येणार आहे. सिक्रेट रेडिओचा आवाज कानावर पडेल तेव्हा इंग्रजांच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही.
वा वा वा, या आवाजापुढे तर इंग्रजांच्या काठीचा मारही फिका पडेल. काय म्हणता चंद्रकांत भाई?
100% सहमत. या सिक्रेट रेडिओवर पहिला स्वर तुझाच लागू दे उषा. एका 22 वर्षाच्या तरुणीने इंग्रजाचा कानाचा पडदा फाडला म्हणून इतिहासात नोंद झाल्याशिवाय राहणार नाही.
भाई, मला सगळं कळलंय, पण हे ट्रान्समीटर आणि ब्रॉडकास्टिंग कसं काय शक्य होणार आहे हे अद्यापही कळालेलं नाही. आपण इकडे काही विचार करायचा आणि तिकडे काहीतरी गडबड व्हायची.
बाबूभाई, शांत व्हा. किती टेन्शन घेताय तुम्ही? AICC ने सगळी व्यवस्था करून दिलेली आहे. आता गरज आहे ती फक्त संयम बाळगण्याची.
एकदम बरोबर बोललात विठ्ठलभाई. आपण जे काही करतोय त्यामागे चांगलाच उद्देश आहे. आपला मार्गही अहिंसेचाच आहे. कुणावर हात उगारायचा नाही आणि कुणाला जखमही येऊ द्यायची नाही.
पण उषा, आपण जे काही करतोय ती क्रांतीच आहे. सिक्रेट रेडिओ स्टेशनमुळे गोऱ्यांना जेवढ्या जखमा होणार तेवढ्या बंदुकीच्या गोळ्यांनाही होणार नाहीत कदाचित.
खरे आहे. कुणी याला क्रांती म्हणेल किंवा आणखीन कुठले नाव देईल, पण आपला मार्ग अहिंसेचाच आहे.
पण उषा, माझ्या मनात एक प्रश्न आहे.
बोला बोला बाबूभाई बोला, मनातील सर्व शंका दूर करून घ्या.
ज्या जागेवरून आपण ब्रॉडकास्टिंग किंवा ट्रान्समिशन करणार आहोत त्याची माहिती इंग्रजांना मिळाली तर? पहिल्या दुसऱ्या दिवशी आपला रेडिओ बंद झाला तर? इंग्रजांनी आपल्यावर अटक केली तर काय?
बाबूभाई, आपल्याकडे सगळा प्लॅन तयार आहे, घाबरू नका. उषा, प्लॅन सांग.
बॉम्बेची लोकसंख्या 17 लाखांच्या आसपास आहे. इंग्रजांनी प्रत्येक चेहऱ्यावर शंका घेतली तर कित्येक दिवस निघून जातील. Bandra, Mahim, town hall, Grant Road, Nariman Point, Dhobi Talav, पूर्ण बॉम्बेत अशा अनेक जागा आपण निश्चित केल्या आहेत. या जागेंवरून आपण ब्रॉडकास्टिंग करणार, पण हेही सिक्रेट असेल. आपण काय करतोय हे कुणालाही कळणार नाही. रेडिओची फ्रिक्वेन्सी असेल 42.34 हर्ट्ज. सध्या आपले ट्रान्समीटर 10 किलो वॅटवर चालणार, पुढे ते 34 किलो वॅटवर वाढेल. आणि हो, ठराविक दिवसांनी ट्रान्समीटरचीही जागा बदलेल, जेणेकरून शंका येण्याचे कारण नाही. आणि ब्रॉडकास्टिंग सुद्धा आपण वेगवेगळ्या ठिकाणावरून करणार.
ब्रॉडकास्टिंग वेगवेगळ्या जागेवरून, पण किती दिवस?
रोज.
रोज म्हणजे?
जागा रोज बदलणं खूप चॅलेंजिंग आहे.
म्हणून तर हे काम आपण करतोय ना भाई.
ब्रॉडकास्टिंगची जागा रोज बदलली तर इंग्रज आपल्यापर्यंत पोहोचूच शकत नाही. त्यांनी जंग पछाडली तरी त्यांच्या हाती काही लागणार नाही. आपण जास्तीत जास्त प्रयत्न करूयात. बाकी सारे वेळ आणि काळ ठरवेल. अटक झालीच तर आपले प्रयत्न व्यर्थ ठरणार नाहीत. प्रत्येक हिंदुस्थानी रेडिओला कान लावून बसलेला आहे. त्यांच्यापर्यंत आपला पहिला आवाज पोहोचला तरी खूप झाले.
आपण परवापासून ब्रॉडकास्टिंग सुरू करणार आहोत, म्हणजे फक्त मधला एक दिवस राहिलेला आहे. आपला ज्या पद्धतीने प्लॅन झालेला आहे तो अंमलात आला तर उत्तमच, पण हा थोडा अवघड नाही वाटत का? अशक्य आहे असं नाही म्हणत आहे मी, पण
अवघड मुळीच नाही भाई. याच तर दिवसाची वाट बघत होते मी. 7 वर्षाची असताना पहिल्यांदा बापूंना भेटले. इतका प्रभाव होता बापूंचा की कधी एकदाची मोठी होते आणि स्वातंत्र्याच्या लढ्यात सहभागी होते असे झाले होते. पहिली संधी तर फारच कमी वयात मिळाली, अगदी 9 वर्षाची असताना.
उषा, अगं ए उषा, कुठे आहेस तू? अभ्यास नाही का करायचा? आणि हे मधल्या खोलीत काय जमा करते?
तुम्ही पण आज कोर्टात जाऊ नका. संपूर्ण हिंदुस्थानात दांडी यात्रेचं वातावरण आहे. प्रत्येकजण मिठाच्या सत्याग्रहात सहभागी झाले आहे.
हो का? बरं बरं, छान आहे. लवकर मोठी झाली माझी पोर. पण बेटा, मला नाही घरी बसता येणार. कोर्टात जाणार नाही तर न्यायदानाच्या कामात अडथळा येईल. चालू दे तुझं. पण हो, अभ्यासही करायचा आहे म्हटलं. चल, मी येतो.
हो हो.
आकाशवाणी का ये गुजरात केंद्र है। मोहनदास करमचंद गांधी के नेतृत्व में साबरमती आश्रम से दांडी यात्रा का प्रारंभ हो चुका है। असलाली, नौगाम, मातर, नदियाड़ मार्ग से नवसारी होते हुए दांडी गांव में समंदर किनारे यात्रा समाप्त होगी। सभी हिंदुस्तानी अपनी अपनी जगह से नमक सत्याग्रह में शामिल होने जा रहे हैं, यह विश्वास गांधी जी ने व्यक्त किया है।
मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली आहे उषा.
भाई, प्रश्न आवश्यकच आहेत. अविचारातून कुठलेही काम आपल्याला करायचे नाही.
आणि हो बाबूभाई, एक उल्लेख करायला उषा विसरलीच. खरे तर ती बापूंना 7 वर्षाची असताना भेटली, पण इतका कमालीचा प्रभाव तिच्यावर, तिचं खादीशी नातंही तेव्हाच जुळलं. आम्ही जरा जरा कुठे बापूंच्या चळवळीमध्ये रुळायला लागलो तेव्हा हिची बालनेता म्हणून ओळख सुद्धा निर्माण झालेली होती.
त्यात पुन्हा वडील न्यायाधीश, त्यामुळे निर्णय घेण्याची आणि देण्याची एक जबरदस्त क्षमता उषामध्ये आहेच. काय उषा, बरोबर की नाही?
पुरे पुरे भाई, आता आपण शेवटल्या टप्प्यावर आहोत. त्यामुळे काही जुन्या रेकॉर्डिंग, काही मुलाखतींची तयारी करावी लागेल आणि पहिल्या दिवशीच्या घटनांवरही नजर ठेवावी लागेल.
आणि हो, एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा, ट्रान्समीटरची आणि ब्रॉडकास्टिंगची जागा कोणालाही कळता कामा नये. कोणालाही म्हणजे कोणालाही नाही.
आपल्या आंदोलनातील सहकार्यांना पण नाही का?
नाही नाही, कुणालाच नाही, कारण एक चूक आपल्याला खूप महागात पडेल.
आणि ज्यांना माहिती असायला हवे त्यांना माहिती आहेच की. वरून आपली जागा रोज बदलणार असल्यामुळे तशीही चिंता नाही.
पण अनाउन्समेंट बद्दल काय ठरवलंय उषा? म्हणजे कुठल्या केंद्रावरून प्रसारित करणार आहोत असं सांगणार आहोत आपण?
मध्य प्रांतातून असे सांगूया, पळू दे इंग्रजांना तिकडेच.
उत्तर किंवा दक्षिणकडचे एखादे नाव घेऊया, म्हणजे जरा आणखी लांब जातील शोधायला.
पण आपण बॉम्बे जरी सांगितलं तरी त्यांच्या हाती कायच लागणार आहे.
त्यापेक्षा हिंदुस्थानाचाच उल्लेख करूयात. देशभर पळवू इंग्रजांना. बॉम्बेची शंका येणार नाही आणि शोधाशोध करण्यातही खूप कालावधी निघून जाईल.
हे उत्तम होईल बघ.
This is Hindustani Radio calling on wavelength 42.34 meters from somewhere in India. 42.34 what पर एक अनजान जगह से यह हिंदुस्तानी रेडियो है। अब हम कुछ नए खबरों का जायजा ले रहे हैं। चले जाओ का नारा लगाते हुए शुरू हुआ भारत छोड़ो आंदोलन एक नए मोड़ पर आया है। मोहनदास करमचंद गांधी और उनके नेताओं को बंदी बनाने के बाद आंदोलन और भी गतिमान हुआ है। देशभक्तों ने नए जोश के साथ अपनी जगह पर अहिंसा मार्ग से आंदोलन जारी रखा है।
आंदोलन संपला नहीं है, अभी भी एक उम्मीद है, हम हारे नहीं है.
तमन्ना ये है, मेरी तो आशा है, ईश्वर से प्रार्थना ये है कि हिंदुस्तान ऐसा बने कि जिससे सारी दुनिया कहे अगर आजाद।
Right, Mr. John, what happened?
Switch on the radio, sir.
Radio, are you out of your mind? कोई बुरा सपना देख लिया क्या?
बुरा सपना होता तो सही होता.
What do you mean?
प्रत्यक्षच ऐकून घ्या सर.
What? Hindustani radio from somewhere in India? How is that possible? We have cancelled all the broadcasting licenses. Then who is this lady?
मी चौकशी केली पण कुणालाही काही माहिती नाही सर.
How can one lady challenge to dare us in India?
प्रत्येक दशकात अशी एक कोणीतरी जन्माला येतेच. झाशीच्या राणीनं दिलेल्या जखमा अजूनही कुठे विसरलो आहे आपण. संपूर्ण हिंदुस्थानात रेडिओ नसताना एवढी हिंमत करणे कौतुकाचे आहे. आपल्या देशात राणी साहेबांना कळालं तर ते सत्कार करतील हिचा.
Are you done appreciating this lady? Shall I say something?
Sorry sir, please.
Get this lady in prison till tomorrow. I want Bombay, Gujarat, Madras, Central India. किधर भी जाओ, इसे ढूंढ के लेके आओ.
Search operation सुरू आहे सर. चौकशी केली जात आहे, रेंज तपासली जात आहे. लवकरच काही हाती लागेल.
Get all the people in custody who are involved in this.
Yes sir.
You are somewhere from India. <laughs> Don't forget that we are everywhere in India. <laughs>
आता जवळपास 3 महिने झाले आपण दररोज वेगवेगळ्या जागांहून ब्रॉडकास्टिंग करतो आहे. आतापर्यंत काही अडचण आली नाही, पुढे येईल असंही वाटत नाही.
इंग्रज वैतागले आहेत आपल्यामुळे. अख्खा हिंदुस्तान शोधला त्यांनी, पण काही हाती लागले नाही.
बॉम्बेत तर रेडिओच्या अनेक डीलर्सलाही अटक केली आहे. त्यांची चौकशी करत आहे, पण त्या बिचाऱ्यांना काही माहितीच नाही, त्यामुळे ते तरी काय सांगणार. ट्रान्समीटरच्या रेंजवरनं त्यांनी अंदाज घेतलाय, पण त्याचीही जागा आपण 7 वेळा बदलली आहे. आता आपली खरी परीक्षा आहे, कारण लढा खूप मोठा आहे.
आता गिरगावपर्यंत आपण येऊन पोहोचलोय. येथून पुढे नव्या जागांचा शोध घ्यावा लागेल उषा.
बाबूभाई त्याच मोहिमेवर आहे. कदाचित उद्या आपण ट्रान्समीटरसह नव्या ठिकाणी असू. पण उषा, टेक्निशियन कुठे दिसत नाही, त्याची गरज लागेल आपल्याला उद्या.
भाई भाई भाई, उषा भाई,
काय झालं बाबूभाई? कुणी बघितलं का तुम्हाला इथे येताना?
आपली मोहीम आता इथेच थांबणार. आपण यापुढे लढू शकणार नाही.
पण भाई, घाबरायला झालं तरी काय?
घाबरलो नाहीये भाई, घाबरलो नाहीये. आपल्याच माणसाने दगा दिलाय याचं दुःख आहे मला.
दगा? कुणी? आपण सारे तर इथेच आहोत भाई. कोण आहे तो?
ज्या टेक्निशियनच्या भरोशावर आपण 3 महिने लढा दिला त्यानेच दगा केला. आपण आपला सगळा प्लॅन त्याच्यासमोर उघड केला. ट्रान्समीटरची जागा, ब्रॉडकास्टिंगची जागा त्याला माहिती होती आणि आपले पुढचे पाऊल काय असणार हेही त्याला माहिती होते.
पण त्यांनी केले काय ते तरी सांगा भाई.
आपली मोहीम, ब्रॉडकास्टिंगची जागा, ट्रान्समीटरची जागा, सारे काही त्यांनी पोलिसांना सांगितले आहे. कुठल्याही क्षणी पोलीस इथे असतील.
काय?
काय?
हो.
चला चला लवकर मग इथून निघूया आता. जागा बदलणे पहिले आवश्यक आहे. टेक्निशियनची आपल्याला गरज नाही. पुढचा लढा आपण देऊ शकतो. रेडिओ बंद व्हायला नको.
पळून जाण्याची गरज नाहीये आपल्याला. संकटाला तोंड देण्याचे संस्कार आहेत आपल्यावर. पाठ दाखवायचे नाही. पुढचा लढा कारागृहातून द्यायचा असला तरीही माझी लढा तयारी आहे, पण बाहेरूनही लढा द्यावा लागेल. म्हणून तुम्हा तिघांनी आता इथून बाहेर पडायला हवं.
कोणीही इथनं पळणार नाही. एकत्र लढा दिलाय आपण.
होय उषा.
होय उषा.
ओ, तो आप हो हिंदुस्थानी रेडिओ के सरदार. आम्हाला बघून तुमच्यापैकी कोणीही घाबरलेले दिसत नाही.
3 महिने कोण कुणाला घाबरले हे सांगण्याची गरज नाहीये साहेब. तुम्हाला आमची खबर नव्हती, पण आम्हाला तुमची प्रत्येक खबर होती. किती शहरांचा दौरा केलाय तुमच्या सिपाह्यांनी हेही चांगलेच ठाऊक आहे आम्हाला.
अगं पण त्या बहाण्याने त्यांची हिंदुस्थानाची सफर घडली. <laughs>
मिस्टर जॉन, किस मिट्टी के बनते हैं ये लोग?
मी तर पहिलेच म्हटले होते सर, पण हे सर्वे पळून जाण्यापूर्वी यांना बेड्या घातल्या पाहिजेत.
घाबरू नका. पळून जायचे असते तर कधीचेच गेलो असतो.
Mister John, sometimes I get confused.
Why sir?
कोण क्रांतिकारी आणि कोण अहिंसावादी हे ओळखणं सुद्धा फार कठीण होऊन बसते कधी कधी.
तुम्ही तुमचं काम करा साहेब, आमचा फार विचार नका करू. आमच्या माणसाने दगा दिला म्हणून आज आम्ही तुमच्या हाती लागलोय. यात तुमचे काही कौशल्य नाही. तोही आमचाच माणूस आहे, त्याचाही काही दोष नाही. माफ केले आम्ही त्याला. बेड्या घाला आम्हाला.
भारत छोडो आंदोलनात अंडरग्राऊंड होऊन उषा मेहता यांनी 3 महिने सिक्रेट रेडिओ स्टेशन चालविले. 27 ऑगस्ट 1942ला सुरू झालेले हे फिरते सिक्रेट रेडिओ स्टेशन 88 दिवस चालले. 12 नोव्हेंबर 1942ला सर्वांना अटक झाली. पण विठ्ठलभाईंना आरोप सिद्ध होऊ शकला नाही. उषा मेहता यांना 4 वर्षांची, बाबूभाईंना 5 वर्षांची आणि चंद्रकांत भाईंना 1 वर्षाची शिक्षा झाली. देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या लाखो लोकांमध्ये उषा मेहता यांचेही योगदान मोलाचे ठरते.